प्रत्येक चौकामध्ये आपली एक ॲम्ब्युलन्स असणार आहे. मेजर दोन ॲम्ब्युलन्सेस जे आहेत, कार्डियाक ॲम्ब्युलन्सेस देखील चार कार्डियाक ॲम्ब्युलन्स आपण लावतो.
केतननी सांगितलं की जरी आम्ही वादक असलो तरी प्रथम गणपती बाप्पाचे कार्यकर्ते आहोत, हा फार मोठा त्यांचं वाक्य आहे. तुळशीबागेचे विकास पवार आहेत, नितीन पंडित आहेत, कदम आहे आणि सर्व आम्ही पुणेकर पण आहोत, त्यांचे पण सर्व कार्यकर्ते आहेत, बाबूगुण मंडळ आहे. असे तिघं चौघंजणं मिळून आम्ही जवळजवळ 6-7 वर्ष हा कार्यक्रम नेहमी करतो. आत्ता त्यांनी सांगितलं की पूर्वी जेव्हा आम्ही सुरुवात केली त्यावेळेस ॲम्ब्युलन्स एका ठिकाणी थांबून 2-3 स्पॉट असायचे आणि तिथनं जायचे, परंतु आता आपण जास्त ठिकाणी ते 30 ते 35 ठिकाणी आपण तिथं ॲम्ब्युलन्स उभी करणार आणि जवळ कसं जाता येईल लवकर त्याप्रमाणे ते काम चालू आहे. अतिशय उत्कृष्ट काम चालू आहे. आम्ही आता सांगितलं नितीन पंडितांनी की तुळशीबागेत काल हा प्रकार घडला. अशा वेळेस जाणं आणि पोचणं तिथनं निघणं फार अवघड असतं. त्यात आज काल 2-3 दिवस तुम्ही जर बघितलं तर संपूर्ण पुणे शहरात गणेश भक्तांची गर्दीचा लोट आलेला आहे आणि अशा वेळेस ॲम्ब्युलन्स पोचवणं हे फार जिकरीचं काम आहे. ते काम या संस्थेमार्फत केलं जातं. मी गजलक्ष्मी, तुळशीबाग, बाबूगेनू, त्याचप्रमाणे आम्ही पुणेकर ह्या सर्वांच्या वतीने आपली सेवा करत राहू.
माननीय डॉक्टर भगवान पवार सर यांना मी आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्याची विनंती.
की आम्ही पुणेकर 108 नंबर PVG पुण्यातील सर्व गणेश मंडळ, ढोल पथकं, त्याच्यामुळं हे जे आहे हे प्रत्येकाकडे असेल तर घटना घडत नाहीत, पण जर घडली तर मात्र आपल्याला त्याचा निश्चित फायदा होईल. होतो की हा जो उपक्रम आपण सुरू केला आहे आणि रादर गेली 8 वर्ष आपण मोठ्या उत्साहाने राबवत आहे, खरोखर खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण पुण्याचा गणेशोत्सव हा तर पुण्यातच नाही, महाराष्ट्रातच नाही, तर संपूर्ण जगामध्ये त्याची नोंद घेतली जाते. तर माझं म्हणणं असं आहे की निश्चित वाजवा, हा आपला भारतीय पद्धतीचा एक मोठा सण आहे, मोठा आनंद व्यक्त करण्याचा एक प्रकार आहे ढोल वाजवणं. निश्चित करा. आणि ठिकठिकाणी आपण बघतो की ही जी तरुणाई आहे ही इकडं तिकडं व्यर्थ जाण्याऐवजी अतिशय आनंदाने आणि खूप हिरिरीने हे ढोल वाजवत असतात.
पुण्याचा गणेशोत्सव म्हणजे महाराष्ट्र नव्हे, देश नव्हे, तर अख्ख्या जगामध्ये एकदम नावलौकिक मिळवलेला किंवा असा वेगळेपण दाखवणारा एक उत्कृष्ट सण आहे. चालू वर्षी देखील आपण गणेशोत्सव मोठ्या धामधुमीने पुणे शहरामध्ये साजरा करत आहोत. हे साजरा करत असताना मागील वर्षाच्या काही तुलना बघितल्या तर चालू वर्षामध्ये गणेशोत्सवाच्या काळामध्ये लोकांची गर्दी देखील आपल्याला वाढताना दिसत आहे. या गर्दीवर अफाट नियंत्रण मिळवायचं असेल तर गेल्या 10 वर्षापासून महाराष्ट्र शासनानं 108 ॲम्ब्युलन्स हे आपल्या सेवेसाठी आणि लोकांच्या सेवेसाठी दाखल केलेले आहेत. सद्यस्थितीमध्ये पुणे शहरामध्ये आजच्या गणेशोत्सव मंडळाकरता किंवा गणेशोत्सवाकरता 35 ॲम्ब्युलन्स कार्यरत ठेवलेल्या आहेत. मागील वर्षामध्ये या ॲम्ब्युलन्सद्वारे जवळपास 5000 रुग्णांना संदर्भ सेवा देण्यात आली आणि यावर्षी देखील या 108 ॲम्ब्युलन्समार्फत चांगल्या सुविधा किंवा सेवा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यावर्षी गेल्या 10 वर्षामध्ये ज्या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून जवळपास महाराष्ट्रामध्ये 1 कोटींचा संदर्भ सेवेचा टप्पा हा 108 ॲम्ब्युलन्सनी पूर्ण केलेला आहे आणि मला खात्री आहे की गर्दीच्या ठिकाणी किंवा या पुणे शहरामध्ये आरोग्यसेवा उत्तम राखण्यामध्ये गणेशोत्सवाच्या काळात 108 ॲम्ब्युलन्सची अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्याला फायदा होणार आहे. या वर्षाचं एक वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी AIच्या माध्यमातून देखील आपण रुग्णांची तपासणी सुरू केलेली आहे. हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम 108 ॲम्ब्युलन्सच्या मार्फत सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळं निश्चितच मला खात्री आहे की 108 ॲम्ब्युलन्सद्वारे चालू वर्षी देखील चांगल्या पद्धतीने सेवा पुरवल्या जातील. लोकांनी, गणेशोत्सव मंडळांनी, लोकांनी याचा फायदा घ्यावा हे मी आवाहन. झाली तर ॲम्ब्युलन्सला आत येणं आणि बाहेर जाणं, रुग्णापर्यंत पोहोचणं हे अडचणीचं होऊन जातं. ही निश्चित वस्तुस्थिती आहे. लोकांनी पण हे गोष्ट जरा समजून झाले पाहिजे आणि ग्रीन कॉरिडॉर निर्माण करण्याचं खरं काम जे आहे ते लोकांनीच दाखवलं पाहिजे, जेणेकरून ॲम्ब्युलन्स ज्या रुग्णाला आहे ते पिकअप करून हॉस्पिटलपर्यंत घेऊन जाईल किंवा तात्पुरते त्या ठिकाणी काही उपचार करेल. या माध्यमातून माननीय CP sir असतील किंवा इतर काही माध्यम असतील, या माध्यमातून आपण त्यांच्याशी पत्रव्यवहार करून आणि त्यांच्याशी चर्चा करून निश्चितपणाने याच्यावरती मार्ग काढूया.